श्री स्वामी समर्थ मंडळी, Aaichya Swadisht Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दुधी भोपळ्याचे थालीपीठ. त्यासाठी लागणारे साहित्य आता आपण बघूया. दुधी, कोथिंबीर, आलं लसूण मिरचीचा ठेचा, काकडी आणि गाजर हे साहित्य आपल्याला लागणार आहे. एका भांड्यामध्ये आता मी तांदळाचं पीठ, बेसन पीठ, ज्वारीचं पीठ आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता त्यामध्ये जिरे पावडर, धने पावडर, हिंग आणि चवीनुसार मीठ घालायचं, हळद पावडर, ओवा. आता त्यामध्ये खिसलेला दुधी भोपळा घालूया. यानंतर गाजर आणि काकडी घालूया. आता आलं लसूण मिरचीचा ठेचा घालूया आणि कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊया. ही बिना भाजणीची थालीपीठ आहेत, त्यामुळे अशी काही वेगळी भाजणी तयार करायला लागत नाही व हे थालीपीठ घरच्या पिठांमध्येच तयार होतात. आता मी हे सगळं एकत्र करून पाणी घालून मळून घेत आहे. बऱ्याच जणांना दुधी भोपळा खायला आवडत नाही, पण दुधी भोपळा हा शरीरासाठी पौष्टिक आहे, त्यामुळेच मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुमच्या घरात जर लहान मुलं असतील आणि त्यांना दुधी भोपळा खायला आवडत नसेल तर त्यांना तुम्ही ही थालीपीठं करून देऊ शकता. त्यांना कळणार सुद्धा नाहीत की ही दुधी भोपळ्याची थालीपीठं आहेत आणि ही थालीपीठे मुलं अगदी आवडीने खातील. इथं आपलं पीठ आता मळून तयार झालेलं आहे. अशा प्रकारे पिठाची कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. आता थालीपीठं करायला सुरुवात करूया. इथं मी स्वच्छ धुतलेला कॉटनचा रुमाल पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे. त्यावर आता थालीपीठाचा गोळा घेत आहे. आता त्याला पाणी लावून आपण थापून घेऊया. थालीपीठात अगदी पातळ झाली पाहिजेत, मग ती खरपूस भाजतात. मध्ये मध्ये पाण्याचा हात लावून आपले थालीपीठं अशा प्रकारे थापायचे, त्यामुळे आपल्या हाताला ते पीठ चिकटणार नाही. तुम्ही बघू शकता आपलं थालीपीठ आता थापून तयार झालेलं आहे. थालीपीठाला अशा प्रकारे होलं करून घ्यायचे, त्यामुळे तेल आपलं सगळीकडे पसरलं जातं. आता मी इथं तव्यावर तेल घालत आहे. यावर आता आपण थालीपीठ घालून घेऊया. अशा प्रकारे तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी केली तर आपले थालीपीठ रुमालाला चिकटणार नाही. बऱ्याच वेळेला पिठाची कन्सिस्टन्सी बरोबर झाली नाही तर आपले थालीपीठ रुमालाला चिटकतात. आता कडेनं तेल सोडून घेऊया. आता आपले थालीपीठ एका साईडने भाजून घेतलेलं आहे. आता उलटवून दुसऱ्या साईडने भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता आपली थालीपीठं कशी खरपूस भाजत आहेत. याच प्रकारे आता मी दुसरं थालीपीठ तयार करत आहे. तुम्ही बघू शकता आता आपली गरम गरम थालीपीठं खाण्यासाठी तयार आहेत. मस्त खरपूस अशी थालीपीठं दिसत आहेत.
आता आपण आपली थालीपीठं जाळीवर काढून घेऊया. आपण ही थालीपीठं दह्यासोबत किंवा खरड्यासोबत खाऊ शकतो. ही थालीपीठं एकदम खुसखुशीत आणि मस्त लागतात.
तुम्हाला जर आजची आपली रेसिपी आवडली असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन नक्की क्लिक करा. चला तर मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.